घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030. निवडणुका आल्या की खरं म्हणजे प्रत्येक उमेदवार सांगत असतो की युवकांसाठी मी हे करेन, महिलांसाठी मी ते करेन, माझ्या प्रभागाचा मी अशा पद्धतीने विकास करेन. परंतु प्रत्यक्षात जर गृहउद्योगाच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळवून देणारी जर काय महिला निवडणुकीच्या रिंगणात असेल तर ती बाब खरंच वेगळी ठरते. ते एक वैशिष्ट्यपूर्ण असं ठरतं आणि एक वैशिष्ट्यपूर्णच नाव जे आहे ते कणकवली नगरपंचायतच्या प्रभाग 11मध्ये सध्या निवडणूक रिंगणात आहे, त्या म्हणजे मयुरी महेंद्र चव्हाण. आपण जो पाहतोय तो श्री महालक्ष्मी महिला गृहोद्योग कणकवली, जिथं शेंगदाणा लाडू, शेव लाडू, पोहा लाडू, खडकडे लाडू, तीळ लाडू, चुरमुरा लाडू, आलेख स्पेशल खाजा, स्पेशल मालवणी चिवडा, ह्या सगळ्या मालवणी पदार्थांची रेलचेल जी आहे ती त्यांच्या इथल्या छोटेखानी गृहउद्योगामध्ये असते. आपल्यासोबत आहेत प्रभाग 11च्या भाजपाच्या उमेदवार मयुरी महेंद्र चव्हाण. मयुरीजी, एक राजकारण हा भाग सोडून देऊया आपण आता सुरुवातीलाच. एक महिला उद्योजिका, गृहउद्योजिका म्हणून तुमची सुरुवात कशी काय झाली याबद्दल आपण जाणून घेऊया.
नमस्कार, मी मयुरी महेंद्र चव्हाण. सुरुवात ही गेले 15 वर्षापूर्वी झालेली आहे. छोटासा बचत गट होता, त्याच्या माध्यमातून मी 2 बायकांना घेऊन काम करत होते. 2 महिला माझ्या हाताखाली होत्या. आज बघतच असाल की माझा पाठचा जो स्टाफ आहे तो गेल्या 15 वर्षाचा माझा हा जो प्रवास आहे त्या महिला मला साथ देत आहेत. अगदी मी सुरुवात ही फक्त 500 रुपयापासून केलेली. आज तो त्याचा टर्नओव्हर हा 50,000च्या घरात आहे. अनेक महिला आहेत माझ्याकडे ज्या काम करत आहेत आणि माझी एक खासियत म्हणजे मी फक्त आणि फक्त मालवणी पदार्थ, मालवणी जे खाद्यपदार्थ आहेत तेच बनवते.
आपण बघितलं तर निवडणूक रिंगणात असतानाच आपण असंही म्हटलं आहे की महिलांसाठी आणखीन मोठ्या प्रमाणावरती काहीतरी जो गृहउद्योग मी सध्या चालवते तो मोठ्या प्रमाणात करता येईल. म्हणजे हे करण्यासाठी खरं म्हणजे तुमची पूर्वटीका, पूर्वपीठिका किंवा तुमचा पूर्वानुभव हा तुमच्या गाठीशी आहेच. साधारणतः दर दिवशी आपण किती दिवसांचा टर्नओव्हर करता, ते मार्केटिंग कसं करता, हे जे प्रोडक्शन आपण करता, चिवडा असेल म्हणा किंवा खाजं असेल म्हणा किंवा लाडू असेल म्हणा, ह्याचं मार्केटिंग कसं करता? प्रोडक्शन तर महत्त्वाचं आहेच, पण तो मार्केटिंग करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते कोण करतं आणि कसं काय साध्य होतं?
साध्य सगळं काही मीच करते सध्या. माझा मुलगा आहे जो थोडंसं काम सांभाळतो. मार्केटिंग म्हणजे कणकवली बाजारपेठ, राजापूर बाजारपेठ, मुंबई सर्व जत्रा ज्या सध्या चालू आहेत त्या, मुंबईत ज्या कोकणी मेवाचे स्टॉल्स आहेत त्या ठिकाणी, कोल्हापूर, सांगली इथे माझा माल जातो. मार्केटिंग सुरुवातीला लोकांनीच सांगितलं आहे लोकांना की इथे छान मिळतं आहे, त्यामुळे व्यवस्थित अशी वेगळ्या रीतीने मला मार्केटिंग करायची काही गरज लागली नाही. स्वतः ग्राहक खाद्यपदार्थाच्या चवीनेच, जी चव आहे त्या चवीच्या ओढीनेच इथे येतो आहे. त्यामुळे माउथ पब्लिसिटी जी काय म्हणतात तीच होती आहे. फक्त आम्ही डिलेवरी करतो जी टाईम टू टाईम असते.
हे अत्यंत महत्त्वाचं आहे की दर्जा आणि चव राखली की गिऱ्हाईक आपल्या सोबत आपोआप आपल्याला शोधत येतं, जे मयुरी चव्हाण यांच्या श्री महालक्ष्मी गृहउद्योगाच्या बाबतीत घडले. आपण जर त्यांच्या फॅक्टरीकडे जाऊन बघूया. काही महिला आहेत, खरं 15 जणांचा स्टाफ असतोय, शिफ्ट असतात. खरं म्हणजे आपण बघतोय की इथं शेंगदाणे लाडू वळण्याचं काम सुरू आहे. काही महिला भगिनी आहेत ज्या त्यांच्यासोबत काम करतात. आपण जरा विचारूया त्यांचं म्हणणं काय, कधीपासून त्या काम करतायत आणि ह्या कामामुळे त्यांना काय फायदा होतोय. ताई, काय सांगाल, कधीपासून तुम्ही हे काम करता इथं? कब से आप काम कर रहे हो?
3 साल हो गए मेरे को काम करते इधर.
आप कहाँ से हो?
बिहार से.
और मयूरी ताई के पास कितने दिन से काम कर रहे हैं आपने बोले?
3 साल.
क्या फ़ायदा हो रहा है आपको, आपके फैमिली के लिए इस काम का?
अब घर पे बैठने से कुछ फायदा नहीं होता है. इधर आते हैं तो दो पैसा मिलता है, हमारे लिए फायदा ही है.
हाथ बटाना पड़ता है तो फिर?
हाथ बटाना पड़ता है, उसके लिए हम लोग मदद करते हैं. वो हम लोग के लिए पैसा देती है, इसलिए हम लोग मदद करते हैं, अपने फायदे के लिए करते हैं.
क्या नाम है आपका?
नेहा देवी.
मानावं लागेल खरं म्हणजे बघितलं तर महिला स्थानिक पण दिसत आहेत. ह्या नेहादेवी बिहारच्या आहेत. म्हणजे स्थानिक कामगारांना रोजगार मिळतोच महिलांना, सोबतच बघितलं आपण तर ज्या बिहारच्या आहेत, परराज्यातील आहेत, त्यांना सुद्धा इथं रोजगार मिळतोय. ताई, नाव कसं आपलं?
सुनैना कसबे.
ताई, काय सांगशाल, कधीपासून तुम्ही हे काम करतास आणि कशा पद्धतीने तुमका रोजगार मिळतात, तुमच्या कुटुंबाका हातभार लागता किंवा कसा काय सांगशाल?
मी आता 15 वर्षापासून इथे कामाला आहे आणि मयुरी वहिनीने जो रोजगाराची संधी या महिलांना इथे प्राप्त केली आहे, म्हणजे रोजगाराची संधी आम्हाला इथे मिळते. ते आता 20 महिला इथे कामाला आहेत आणि त्या महिलांना खरंच आपल्या कुटुंबासाठी काहीतरी करता यावं इथे येऊन.
या आपण इथं काम करताय, किती वर्षाली म्हणतात तुम्ही?
आता 15 वर्ष झाली इथे काम.
15 वर्ष तुम्ही इथं म्हणजे सुरुवातीपासून आहात. 15 वर्षात तुमची स्वतःची कौटुंबिक आर्थिक उन्नती ह्या कामाच्या माध्यमातून काय सांगितली सांगाल?
काय प्रगती करू शकता तुम्ही कौटुंबिक आर्थिकदृष्ट्या?
आर्थिकदृष्ट्या म्हणजे कुटुंबाला थोडाफार हातभार, आपण महिलांनी पण कुटुंबासाठी काहीतरी केलं पाहिजे. आपली मुलं जी शाळेत जाणारी आहेत त्यांची फी म्हणा किंवा त्यांची पुस्तकं म्हणा, वह्या म्हणा, हा शालेय खर्च येतोच ना, मग त्यासाठी.
चार दागिने स्वतःसाठी महिलांची आवड.
हो, ते आहेच.
हे महत्वाचं होतं. आता कसले ताई जसं म्हणाल्या की मुलांचं पाहताना, कुटुंबाचं पाहताना स्वतःसाठी थोडं का असेना, दागिने का असेना, ते ह्या मयूरताईंच्या माध्यमातून करता आलेत. आपल्यासोबत इथं काकी पण आहेत. काकी, काय सांगाल, कधीपासून तुम्ही इथं काम करताय?
15 वर्ष झाली इथे काम करून आम्हाला.
नाव कसं तुमचं?
लक्ष्मी विष्णू जाधव.
जाधव की 15 वर्ष काम करताय, कशा पद्धतीनं तुम्हाला काय फायदा होतो या धंद्याचा?
फायदा आहे, आम्ही सहकारी कुटुंब सगळे आम्ही इथे काम करतो. आम्ही सर्व मंडळी वगैरे सगळे आम्ही एकत्र काम करतो. सहभाग सगळं देतो आम्हाला, तिला खुशीचे आम्ही काम करतो. आम्हाला चांगलं आहे आमचं.
ताई, नाव कसं तुमचं, काय सांगाल?
अश्रिता अक्षय तांबे.
तांबे ताई, कधीपासून काम करताय तुम्ही इथं?
15 वर्ष झाली.
मलाही 15 वर्ष.
हो.
कशा प्रकारचा फायदा होतो कौटुंबिक तुम्हाला, काय सांगाल?
घर कुटुंबात जरा मदत होते.
आपल्यासोबत इथं लाडू वळल्यानंतर त्याचं पॅकिंग करण्याचं काम करतायत, त्या पण वहिनी आहेत. वहिनी, काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्ही किती वर्ष काम करताय इथं?
15 वर्ष झाली मला कामाला.
15 वर्ष जुने आहेत सगळे बहुतेक कामगार, 3 वर्ष, काही 15 वर्ष.
जेव्हापासून कारखाना चालू केलाय तेव्हापासून.
काय नाव तुमचं?
अंजली सुभाष जाधव.
अंजली ताई, आता तुम्ही इथं पॅकिंगचंही काम करता, म्हणजे तुम्हाला सगळंच माहिती असेल या कारखान्याबद्दल, कसं काम चालतं किंवा काय काय बनवता इथं.
सगळ्या प्रकारचं म्हणजे प्रोडक्ट इथे केलं जातं. शेंगदाणा लाडू, खडका लाडू, शेव, चिवडा, खाजं हे सगळं केलं जातं.
तुम्हाला कौटुंबिक फायदा कसा काय होतो आर्थिकदृष्ट्या बघितलं तर या कामाचा?
आर्थिकदृष्ट्या बघितलं तर आम्ही आता एवढं वर्ष इथे काम करतो, त्याचा आम्हाला कामाचा मोबदला दिला जातो आणि जेणेकरून आम्ही आमची मुलं सांभाळून हे काम करतो.
काय शिक्षण आहे आपलं?
7वी पास.
7वी पास असून सुद्धा गेली 15 वर्ष तुम्हाला रोजगार मिळतोय आणि तो चांगल्या पद्धतीचा रोजगार आहे.
हो, चांगल्या प्रकारचा आहे.
तर मुद्दाम खरं म्हणजे ह्या कामगारांच्या, ज्या महिला कामगार आहेत त्यांच्या आपण भेटी घेतल्या, त्यांचं म्हणणं घेतलं, त्यांचं शिक्षण जे काय आहे तेही आपणास समजून आलं. काही इथल्याच आहेत, आपल्याच परिसरातील आहेत, तर काही बिहारच्या परराज्यातील सुद्धा आहेत, ज्या इथं त्यांचे घरातील सदस्य इथले बाहेर काम करत असतील किंवा काय त्या इथं भाडं राहत असतील, मग घरी कशाला थांबायचं, तर आणखीन आपण काम करूया, दोन पैसे मिळूया, चार पैसे मिळूया आणि संसाराला हातभार लावूया, ह्या उद्देशाने इथं महिला काम करतात. बहुतांश महिला बघितलं आपण तर गेली 15 वर्ष काम करणार आहेत. अगदी सात.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.